पालकाची भाजी खायची म्हणलं की सगळेच घरातले नाक मुरडतात, हे सर्वांच्याच घरी चालू असतं. पण आता सध्या हिवाळा चालू आहे आणि शरीरासाठी पालक खूप पौष्टिक आहे. पण पालक खात नसतील तर अशी पौष्टिक खिचडी करून खाऊ घालायची. करायला खूप सोपी आहे आणि चवीला अप्रतिम लागते. लहान्यासकट मोठ्यालाही खिचडी खायला खूप आवडेल. तर सर्वात प्रथम काय करायचं, एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे येतं. तर इथं मी 1.5 कप तांदूळ घेतलेले, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. आणि त्याच कपाने अर्धा कप इथे मुगाची डाळ टाकलेली आहे. डाळ आणि तांदूळ आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, डाळ आणि तांदूळ मिक्स करून झाली. तुम्ही यामध्ये तुरीची पण डाळ ॲड करू शकता. नंतर काय करायचं, डाळ तांदूळ आपल्याला 2 वेळेस स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता डाळीमधलं आणि तांदळामधलं अगदी पांढरं शुभ्र असं पाणी निघत आहे. तर आपण एक वेळेस ही डाळ धुतली आणि दोनदा मी इथं धुवून घेतलेली आहे डाळ, video मध्ये तितकं दाखवलं नाही. नंतर काय करायचं, कुकर घ्यायचं, धुतलेली डाळ आणि तांदूळ कुकरमध्ये टाकायची. नंतर बारीक चिरलेली एक जोडी पालकाची टाकायची स्वच्छ धुवून. नंतर यामध्ये थोडेसे वटाणे टाकायचे आणि आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. पाणी जर आपल्याला जास्तच घालायचे. नंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे. तर इथे मी 1.5 तांब्या पाणी घातलेले. मीठ घातलं की काय करायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि गॅसवर आपल्याला भात शिजायला ठेवून द्यायचा आहे. गाळ आपल्याला भात हे शिजला पाहिजे. 4 ते 5 शिट्या करायच्या आहेत कुकरच्या. तर इथं आपल्या 5 शिट्या झालेल्या आहेत कुकरच्या. बघा, मी 5 कुकरच्या शिट्या करून घेतल्यात. अगदी मस्त गाळ असा भात शिजलेला आहे. बघा, अशाच प्रकारे आपल्याला गाळ भात शिजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता video मध्ये किती मस्त गाळ भात शिजलेला आहे. याचमुळं म्हणलं होतं की पाणी आपल्याला डाळ आणि तांदूळ शिजताना जास्त घालायचं. तर आपलं इथं भात शिजलेला आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर गॅसवर कढई ठेवली. तर इथं मी सर्व व्हेजिटेबल कट करून घेतल्यात. तुम्ही तुमच्या मनावर कोणते पण व्हेजिटेबल घेऊ शकता. तर इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की मोहरी घालायची, जिरे घालायचे. जिरे मोहरी चांगली तडतडली की लगेच यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचं. सर्व जे जे मी व्हेजिटेबल घेतले ते डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची साहित्य लिस्ट देते, तुम्ही एकदा नक्की जाऊन चेक करू शकता. कांदा आपल्याला मिडियम गॅसवर चांगला परतून घ्यायचा आहे. बघा, तर कांदा थोडासा गोल्डन झाला की लगेच यामध्ये कढीपत्त्याचे पानं घालायचे. कढीपत्त्याचे पानं पण तेलामध्ये थोडेसे परतून घ्यायचे. नंतर यामध्ये घालायचे लसूण अद्रक पेस्ट. लसूण अद्रक पेस्ट घातली की ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. लसूण अद्रक पेस्टचा थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला यामध्ये घालायची आता बारीक चिरलेली हिरवी मिरची. जर तुमच्या मुलं लहान असतील तर थोडीशी कमी हिरवी मिरची घातली तरी पण चालेल. नंतर इथे मी बारीक कट केलेलं गाजर घातले, बारीक कट केलेला टोमॅटो घातलाय, एक छोटासा बटाटा कट करून घातला आहे. हे सर्व साहित्य घातले की एकदा चांगलं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आणि हे चांगलं परतलं गेलं पाहिजे. नंतर आता काय करायचं, यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे हे व्हेजिटेबल घातलेलं ना सर्व लवकर शिजतील. एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला काय करायचं, यावर झाकण ठेवून द्यायचं आणि आपल्याला हे सर्व व्हेजिटेबल भाज्या सर्व चांगल्या गाळ शिजून घ्यायच्या आहेत. बघा तुम्ही बघू शकता मस्त आपले ह्या व्हेजिटेबल भाज्या सर्व छान गाळ शिजलेल्या आहेत. आता काय करायचं, यामध्ये आपल्याला घालायचं आहे लाल तिखट. तर इथे मी काश्मीरी 1 चमचा लाल तिखट घातलेलं आहे. नंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला आवर्जून घाला, खिचडीला खूप मस्त चव येते. नंतर यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घातले. हे सर्व मसाले आपल्याला चांगले या भाज्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मसाले मिक्स करून झाले की लगेच यामध्ये घालायचा आहे शिजलेला भात. तर इथे मी संपूर्ण असा शिजलेला गाळ भात घातलेला आहे. तर पालक खायचं म्हणलं की सगळेच घरातले नाक मुरडतात, सगळ्याच्याच घरचा हा प्रश्न असेल. तर पालक खात नसतील ना, अशी ही palakkhichdi करून द्यायची. करायला पण खूप सोपी आहे आणि चवीला म्हणताल तर अप्रतिम अशी लागते. संपूर्ण इथं मी शिजलेला भात टाकून दिलेला आहे कढईमध्ये. नंतर काय करायचं आहे, एकसारखं हे सर्व जिन्नस एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली ही palakkhichdi किती मस्त दिसत आहे. यामध्ये पालक टाकली हे कळणार पण नाही आणि चवीला खूप मस्त ही palakkhichdi लागते. तर आपले हे मिक्स करून झाले, आता आपण याला तडका देऊन घेऊया. तर तडक्यासाठी इथं तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये काय करायचं, 1 चमचा साजूक तूप घालायचं. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले तुपामध्ये फुलू द्यायचे. नंतर घालायचा यामध्ये बारीक कट केलेल्या लसूण पाकळ्या. तर लसूण पण आपल्याला तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये लाल सुकी मिरची तिनं बारीक कट करून यामध्ये घालायची. चांगला तडका तयार करायचा आणि खिचडीवर टाकून द्यायचा. तुम्ही बघू शकता आपली ही palakkhichdi किती मस्त दिसत आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एकदा चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. तर तयार आहे मंडळी आपली पौष्टिक अशी palakkhichdi. पालक न खाणारे पण आवर्जून ही palakkhichdi खातील, कारण होतीच इतकी चवीला अप्रतिम अशी. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती मस्त अशी palakkhichdi झालेली आहे. आणि सध्या हिवाळा चालू आहे तर पौष्टिक पालेभाज्या खाणे आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचं असतं. म्हणून तुम्हीही तुमच्या घरच्यांना अशी ही सोप्या पद्धतीने palakkhichdi करून खायला द्या, सगळ्यांना खूप जास्त आवडेल. आजचा हा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया, धन्यवाद.